नमस्कार मित्रांनो, आज आपण आश्रच्या माध्यमातून शेड निर्जंतुकीकरण कसं करायचं त्याविषयी आपण चर्चा आज या व्हिडिओमध्ये करू. तर मित्रांनो, रेशीम व्यवसायात शेड निर्जंतुकीकरण हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे आणि ते जर व्यवस्थित झालं निर्जंतुकीकरण तरच आपली बॅच चांगली निघते, नाहीतर बराच सारा धोका हा निर्जंतुकीकरण न झाल्यामुळं आपल्याला या रेशीमच्या बॅचमध्ये होतो. तर मित्रांनो, आता आपण याचं माहिती घेऊ, कशा पद्धतीने याचा वापर करायचा आहे, नंतर याचा मारताना कसं याचा काळजी आपल्याला घ्यायची आहे, वापर कसा करायचा आहे आणि आपल्याला पण याच्यापासून धोका झाला नाही पाहिजे मारताना, ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, तर बघू शकता मित्रांनो, आता याचा वापर कसा करायचा आहे, तर हे बघू शकता, add 50 gram Astra powder in 100 litre of water. तर मित्रांनो, हे जे 50 ग्रॅमचं पॉकेट आहे, सॉरी मित्रांनो, 100 ग्रॅमचं पॉकेट आहे, हे बघू शकता, इथं याची आपल्याला क्वांटिटी पण दाखवलेली आहे, 100 ग्रॅम. तर मित्रांनो, आता याचा वापर कसा करायचा आहे, तर आता 100 लिटर पाण्यात आपल्याला 50 ग्रॅम आस्त्र घेतल्यानंतर याला चांगल्या प्रकारचं पाण्यामध्ये मिसळून घ्यायचं आहे, ढवळून घ्यायचं आहे पाणी आणि त्याच्यानंतर याला आपल्याला पॅक ड्रममध्ये किंवा टाकीमध्ये याला ज्या हे करायचं आहे, जे हे एक आस्त्र, हे एक गॅस पॉयझन औषध असल्यामुळं याला उघड्या ड्रममध्ये किंवा उघड्या टाकीमध्ये याचा वापर आपल्याला करायचा नाही. हे जितकं हे जे पॅक बंद याच्यामध्ये असलं तितकं याचा पावर जास्त वाढतं. तर याचा वापर कसा करायचा आहे मित्रांनो, तर आपण याला भिजू घातल्याच्या नंतर याला आपण 2 तासानंतर फवारू शकतो. 2 तास ते 12 तासाच्या दरम्यान याचा आपल्याला वापर करता येतो. तर याला आता मी तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने याचा वापर करायचा आहे. फोडल्याच्या नंतर अशा पद्धतीने याच्यामध्ये एक पॉकेट निघतं. त्याच्यानंतर पुन्हा त्याच्या आतमध्ये म्हणजे असं 3 पॅकिंगमध्ये हे डिवाइड म्हणजे 3 पॅकिंग असते याला, एक छान पद्धतीने पॅकिंग असतं. तर मित्रांनो, आता आपण काय केलेलं आहे, 100 लिटर पाणी घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला आता 50 ग्रॅम आस्त्र टाकायचं आहे किंवा 100 ग्रॅम जरी तुम्ही वापरलं तर काही अडचण नाही, परंतु याला 50 ग्रॅमला 100 ग्रॅम 100 लिटर पाण्यामध्ये याचा वापर करायचा आहे आपल्याला. तर होतं काय, जर तुम्ही 2 वेळेस जर फवारत असाल 50-50 ग्रॅम तर चांगली गोष्ट आहे, कारण की एका वेळेस जर आपण 200 लिटर पाणी टाकलं तर हे आपल्याला मारायला खूप त्रासदायक आहे. हे आपल्या नाकाडोळे नाकातून कानात येऊन किंवा डोळ्यातून जर आतमध्ये घुसतं आणि याचा प्रचंड आपल्याला मळमळ, डोकेदुखी असा प्रकार याच्यापासून होतो. तर आपल्याला काय आपण काय करणार आहे, 100 लिटर पाण्यामध्येच याला आपण हे करणार आहे, म्हणजे फास्ट आपलं 100 लिटर पाणी मारणं होतं. तर मित्रांनो, याचा मारताना काळजी घ्यायची आहे आपल्याला, कारण की मारताना आपल्याला हायस्पीड पंप टाकी किंवा पंपाचा वापर करायचा आहे. जितका जास्त फास्ट आपण याला मारून शेडच्या बाहेर निघू तितका आपल्याला त्रास कमी होणार आहे. त्याच्यामुळं आपल्याला साधन जे टाकी असेल किंवा पंप असेल त्याचा आपल्याला लवकरात लवकर मारून शेडच्या बाहेर जायचं आहे. आणि त्याचं मारत असताना शेड आपलं पूर्णपणे खाली सोडून घ्यायचं आहे. तप्पड नेट आणि सगळं खाली सोडल्याच्या नंतर शेड आपलं पॅक बंद अवस्थेमध्ये झालं पाहिजे, कारण की ते जे हे जे औषध जे तर हे गॅस पॉयझन असल्यामुळं हे शेड आपलं पूर्ण पॅक झाल्याच्यानंतर आपल्याला याचं फवाराचं आहे. आणि शक्यतो हवेच्या टायमिंगमध्ये आपल्याला फवारायचं नाही, संध्याकाळी हवा बंद झाल्याच्यानंतर फवारलं त्याचा रिझल्ट चांगला भेटतो, कारण की शेडमध्ये हवा घुसत नाही आणि जे गॅस पॉयझन औषध आहे शेडमधून बाहेर फेकलं जात नाही. त्याच्यामुळं काय आपल्याला शेड पूर्ण पॅक बंद करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर जे नाकाला आपल्याला पॅक बंद रुमाल बांधून घ्यायचा आहे, कारण की नाकातून आतमध्ये औषध श्वासलं गेल्यामुळं प्रचंड आपल्याला त्रास होतो. त्याच्यामुळं नाक आपल्याला पॅक बंद करून घ्यायचं आहे आणि जितक्या लवकर फास्टात आपल्याला औषध मारता येईल तितक्या लवकर मारून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, आता हे बघू शकता, आता आपण ड्राममध्ये या पुडीला टाकून घेते. तर मित्रांनो, तुम्ही 200 लिटरमध्ये पण मारू शकता, पण 200 लिटरमध्ये जर पाण्याचा वापर करायचा असला तर मग आपल्याला 100-100 लिटर दोन वेळेस असं 50 ग्रॅम वापरायचं आहे. आणि जर एका वेळेस जर वापरत असला तर 100 लिटरमध्ये सुद्धा आपण याला वापरू शकतो. मी पूर्ण 100 ग्रॅम रेग्युलर असंच मारतो, एक पुडी 100 लिटर पाण्यात आपण वापरून घेतो. आता याला आपण टाकून घेतलेलं आहे आणि याला चांगल्या प्रकारे आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला 2 ते 3 मिनटं याला चांगलं ढवळून घेतल्यास नंतर याला आपल्याला आता आपल्याकडे याला ड्रम कापलेला असल्यामुळे याला आपल्याकडे झाकण नसल्यामुळं आपण याला आता जाम गोणीच्या माध्यमातून, तपड्याच्या माध्यमातून पॅक करून घेणार आहे, जेणेकरून याच्यातली हवा जी आहे बाहेर निघणार नाही. तर मित्रांनो, आता आपण अशा पद्धतीनं 2 ते 3 मिनटं ढवळून घेतल्यास नंतर तर बघू शकता मित्रांनो, असं आता आपण याला पॅक करून घेतलेलं आहे ड्रमला. वरून 4 पदरी जे तप्पड आहे याचा वापर करून आपण एकदम याला गॅस बाहेर निघाला नाही पाहिजे अशा पद्धतीने पॅक करून घेतलेलं आहे मित्रांनो. आता याचा वापर आपल्याला 2 तासानंतर, 2 तासापासून पुढं आणि 12 तासापर्यंत याचा वापर आपल्याला करता येतो. तर एक अशी एक छोटीशी माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमधून कळवा आणि आपल्या चॅनलवर जर अद्यापही नवीन असाल तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन माहितीसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय.